देव दीपावली. देव दीपावली हा खंडोबाच्या देवस्थानामध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे देव दीपावली किंवा मोठी दिवाळी या दिवशी खंडोबाच्या मल्हारी मार्तंडाच्या देवळात दीपोत्सव साजरा करतात. देव दीपावलीचा दिवस हा मुख्यतः चित्तपावनांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजण्याचा दिवस असतो. चित्तपावनांमध्ये या दिवशी प्रामुख्याने वडे, घारग्यांचा किंवा आंबोळीचा दिवस असतो. प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्याची संख्या वेगळी असते. गावातील मुख्य देवता, इतर उपदेव, देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींनाही नैवेद्य दाखवले जातात. त्याचप्रमाणे काही कुटुंबात पितरांसाठी वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात. त्यामुळे नैवेद्याच्या पानांची संख्या सतरा, चोवीस, नऊ अशी कोणतीही असते. याच दिवशी मल्हारी नवरात्रही सुरू होतो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिभेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे सहा दिवसाचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुगट व टाक असतात. नवरात्राप्रमाणे रोज माळा वाढवत घाटावर लावायच्या असतात. मानवाची म्हणजेच मनुष्याची दिवाळी अश्विनात तर देवांची दिवाळी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेला असते. याच दिवशी देवांना अभंगस्नान घालण्याची प्रथा आहे. या दिवशी पूजा अर्चा करून पंचपक्वान्नाचा नैवेद्य अर्पण करतात. या प्रकाराचा कुलाचार अनेक कुटुंबात आढळतो. अशी साजरी करतात देव दीपावली. श्री स्वामी समर्थ.